आसगाव माध्यमिक विद्यालयाची ISRO भेट, तालुक्यात इतिहास. बेंगळुरूतील यू आर राव सॅटेलाइट सेंटरमध्ये अवकाशयानांचं प्रत्यक्ष ज्ञान. शास्त्रज्ञ उमावती यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढला.
चंदगड तालुक्यातील आसगाव इथं कार्यरत आसगाव माध्यमिक विद्यालयानं भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या Indian Space Research Organisation Bengaluru येथील यू आर राव सॅटेलाइट सेंटरला शैक्षणिक भेट देत तालुक्याच्या शैक्षणिक इतिहासात नवा अध्याय जोडला आहे. नव महाराष्ट्र शिक्षण मंडळ माणगाव अंतर्गत कार्यरत असलेली ही शाळा चंदगड तालुक्यातून इस्रोला भेट देणारी पहिली शाळा ठरली असून या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. या भेटीदरम्यान इस्रोमधील शास्त्रज्ञ उमावती यांनी विद्यार्थ्यांना अवकाश यानांची रचना, उपग्रह निर्मिती प्रक्रिया, अंतराळ संशोधनाचं महत्त्व आणि भारताच्या अंतराळ क्षेत्रातील प्रगती याबाबत सोप्या आणि परिणामकारक भाषेत माहिती दिली. विद्यार्थ्यांनी विचारलेल्या विविध शंकांचं समाधानकारक निरसन करत त्यांनी प्रयोगशाळेत अवकाशयान कसं तयार केलं जातं याचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवलं. त्यामुळं विद्यार्थ्यांची जिज्ञासा अधिक प्रगल्भ झाली. या शैक्षणिक सहलीमुळे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान, तंत्रज्ञान आणि अंतराळ संशोधनाबाबत उत्सुकता वाढली असून भविष्यात वैज्ञानिक क्षेत्रात करिअर करण्याची प्रेरणा मिळाल्याची भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही जागतिक दर्जाचे वैज्ञानिक अनुभव मिळू शकतात हे या उपक्रमातून अधोरेखित झालं. ही विशेष सहल यशस्वी होण्यासाठी नवमहाराष्ट्र शिक्षण मंडळाचे सचिव आमदार राजेश पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. तसंच शाळेचे मुख्याध्यापक B B Naik, N M Kamble आणि विज्ञान शिक्षक एन एस गावडे यांनी विशेष परिश्रम घेतले. या आगळ्या वेगळ्या आणि दूरदृष्टीपूर्ण शैक्षणिक उपक्रमाबद्दल पालकवर्ग, शैक्षणिक संस्था आणि ग्रामस्थांकडून विशेष कौतुक व्यक्त केलं जात आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.